नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्री विशेष अंबा मातेचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकनाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकनाचूर. अकराळ विक्राळ रूप घेऊनी, अकराळ विक्राळ रूप घेऊनी रणात घुसली ग, अंबा रणात घुसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. देवाधिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. देवाधिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. हो निशांत आदी माया गालात हसली ग, हो निशांत आदी माया गालात हसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करुनी जतन, आज कलियुगी करूया नवरत्न. आदिनाथाचे वचन करुनी जतन, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया, गौरी पार्वतीची माया, असली कसली ग, असली कसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग.